श्री गणेशाय नमः. jaygajananmauli. आज गुरुपुष्यामृत हा योग आहे आणि मी या योगावर श्री जगदंबा महालक्ष्मी माता यांच्या दर्शनाला कोराडी नागपूर येथे गेले होते. तर तिथे खूप छान असं दर्शन झालं, आरतीसुद्धा झाली, ती मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतच आहे. तर बघा, आम्ही आजचा हा मुहूर्त ठरवूनच गेलो होतो की या मुहूर्तावर आपल्याला खरेदी करायची आहे. आता ती कशा कशाची खरेदी आहे ते तुम्हाला समोर दिसणारच आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू करा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि मी काय काय खरेदी केली आहे ते सुद्धा बघा. तर बघा, आम्ही देवीचं असं छानसं दर्शन घेऊन आरती प्रसाद वगैरे घेऊन शॉपला आलो. शॉपला आल्यानंतर आम्ही तिथे खूप सारे देवांच्या मूर्ती बघितल्या. आता गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, तर आम्ही गणपती बाप्पांच्यासुद्धा खूप साऱ्या मूर्ती बघितल्या, पण घेतल्या नाही कारण की आमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती आहे. आम्ही पूर्ण शॉप बघितलं, आम्हाला जे जे काही वस्तू घ्यायच्या होत्या त्या खरेदी केल्या, त्या आता मी तुम्हाला समोर दाखवते. तर बघा, मी हा करंडा घेतला आहे की ज्यामध्ये मी कुंकुमार्चन केलेलं कुंकू ठेवते. मग ते श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलेलं असो किंवा तुळजाभवानी माता यांच्या मूर्तीवर. त्याच्यानंतर ही मी 27 मण्यांची कमलगट्टा माळ घेतली आहे. माझ्याकडे 108 मण्यांची आहे, पण ती श्रीयंत्रावर खूप मोठी होती म्हणून मी ही छोटीशी अशी माळ घेतली आहे. त्याच्यानंतर वैभवलक्ष्मी व्रत चालू आहे माझं, तर त्या पूजेच्या समोर रांगोळी काढण्यासाठी ही श्री महालक्ष्मी प्रसन्न आणि शुभचिन्ह असलेला रांगोळीचा साचा घेतला. त्याच्यानंतर हे स्वस्तिक श्रीयंत्र आणि लक्ष्मीपद्म यांचेसुद्धा मी साचे घेतले आहेत की जे मला रांगोळी काढण्यासाठी कामी येतील. नंतर मी देवघरात ठेवण्यासाठी 2 करंडे घेतले आहेत. बघा, ते फुलपात्र टाईप आहे, त्यामध्ये एकात हळदी आणि एकामध्ये कुंकू असे ठेवून मी ते देवघरात ठेवणार आहे. दोन्हीही पण पितळेचे आहेत आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. त्याच्यानंतर मी आजपासूनच म्हणजे गुरुपुष्यामृत योगावरच सेवा चालू करणार आहे फुलवातींची, त्याच्यासाठी या फुलवाती घेतल्या. आज माझ्या देवघरामध्ये मी श्रीयंत्रसुद्धा स्थापन करणार आहे. तर हे स्वामी समर्थांचं दिंडोरी प्रणित श्रीयंत्र आहे. तुम्हाला तर सर्वांना जे कोणी सेवा करते त्यांना तर माहीतच आहे, पण जे नाही करत त्यांच्यासाठी मी एकदा दाखवून घेते. मला हे 1100ला पडलं आणि श्रीयंत्र खूप आखीव रेखीव आहे. त्याची प्रभाव म्हणजे त्याची शक्ती जेवढी छान आहे की आपल्याला पूर्ण मंत्रमुग्ध करते. याच्यावर तुम्ही मंगळवारी आणि शुक्रवारी कुंकुमार्चन करू शकता आणि पौर्णिमेलासुद्धा कुंकुमार्चन करू शकता. क्वालिटी पण खूप छान आहे. त्याबरोबरच मी कुबेर यंत्रसुद्धा घेतला आहे की जे आता आपल्या येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मी यंत्र आणि कुबेर यंत्र यांची लक्ष्मी कुबेर पूजन करायसाठी लागेल आणि त्या दिवशी इंद्रपूजनसुद्धा करतात. त्याच्यामुळे मी आजच गुरुपुष्यामृत योगावरच श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र हे दोन्ही यंत्रसुद्धा घेतले आहे. दोन्हीही स्वामी समर्थ यांचे दिंडोरी प्रणित केंद्रातीलच यंत्र आहे, दोन्हीसुद्धा पितळेचे आहेत. त्याच्यानंतर मी गोमूत्र घेतलं, जे का आपल्याला अमावस्येला सेवा करायला किंवा प्रत्येक गोष्टीत जे आपल्याला थोडीफार काही लागते त्याच्यासाठी. आणि गंगाजल हे सुद्धा श्रीनिवास गंगाजल आहे जे आपल्या केंद्रामध्ये मिळते.
परत बघा, वाहन संरक्षण यंत्र आणि वाहन संरक्षण पुडी. आता उद्याच अमावस्या आहे, पिठोरी अमावस्येच्या दिवशी याच्या सेवा करून मी हे गाडीला बांधणार आहे. त्याच्यानंतर क्रिस्टल पेंडंट आहे, तर हे पेंडंट तुम्ही गळ्यात घालू शकता. याच्यामध्ये पांढरी काठीचा जो मणी असतो ना तो सुद्धा घालायचा, त्याच्यामुळे संरक्षण होते. आणि ही पांढरी काठीसुद्धा आहे की जे आपण आपल्यासोबत ठेवून स्वतःच्या संरक्षणासाठी वापरू शकतो. बघा, अशा प्रकारे मी खरेदी केली आहे आणि आज मी माझ्या घरी श्रीयंत्र आणि कुबेरयंत्र यांची स्थापनासुद्धा करणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यासाठी खूप खूप धन्यवाद सर्वांना. स्वामी महाराज सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेवो अशी त्यांच्या चरणी प्रार्थना. Thank you. Shri Swami Samarth.